आपल्या क्लासची स्टुडंट होती प्रियंका कातखेडे, ती आमचे नातेवाईक, तिने सांगितलं की आहे क्लास, तू भेट, तू काही दिवस बसून बघ, तुला वाटलं तर कर. आली, सरांना भेटली, सरांना सांगितलं की होऊ शकते, करा, तुमच्याकडे टाईम आहे. तेव्हा माझ्याकडे डिग्री पण नव्हती, फक्त डिप्लोमा झालेला होता. आली मी, BAला ॲडमिशन केली YCMला पातूरला. मग क्लास करत होती. 2 महिने क्लास झाला, सर्व 2 महिने क्लास झाला, चालू होतं. नंतर मग असं 4 महिने झाले करता करता अभ्यास चालू होता. पहिले तर काही समजलंच नाही, म्हणजे समजत होतं फक्त जेवढं घेत होते सर, नोट्समधलं समजत होतं, बुक तर वाचलेच नाही. मग आली, 4 महिने झाला, नंतर कोरोना लागला, बॅच बंद पडली. काही दिवस नोट्स वाचली वाचली, मग बंद, घरी किती दिवस सुट्टी होती, काय करणार कोरोना. मग सरांना ऑनलाईन घेतले क्लासेस, ऑनलाईन क्लासेस घेतले, परत अभ्यास सुरू केला. काही दिवस ऑनलाईन क्लासेस चालले. हिस्ट्री सरांना ऑनलाईन घेतलं, हिस्ट्री केलं. मग तेव्हा आम्हाला सर क्वेश्चन देत होते रोज, 2 किंवा 3 ऑनलाईन क्वेश्चन टाकत होते, त्याचे आन्सर सांगावं लागत होते, सांगत होतो. असं चालू चालू शेवटी जीवावर येऊन तेही बंद करून टाकलं. म्हणजे मनच नव्हतं करायचं नाही करायचं, करायचं नाही करायचं. मग झालं, मग घरी लग्नाचा विषय चालू झाला, आता लग्न करायचं म्हटलं, मग काय पूर्ण मनच काढून टाकलं, करायचं नाही. माझी मैत्रीण होती शर्वरी दंदूर, तिला क्लासेस लावायचे होते. तिलाच मला म्हणजे सांगितलं होतं की अकोल्यात तिला मी विचारलं होतं आधी की बा कुठं क्लासेस आहे का, तर तिनेही मला सरांचंच नाव सांगितलं होतं. मग तिलाच लावायचे होते इथे, तिला घेऊन आली मी, सरांना भेटली. सर बोलले की तुम्ही का नाही येत आहे क्लासला, तेव्हा झाली होती बॅच चालू, मराठी परत चालू झालं होतं. म्हटलं सर असं असं आहे, लग्न आता नाही येत. सरांना खूप बोलले मला, खूप जास्त. सर बोलले की तुम्हाला काय करायचं, तुमचं लग्न आज ठरलं म्हणजे आजच होणार आहे का? ठीक आहे. मग परत चालू केलं, परत अभ्यास चालू केला, असंच चालू. मग सर बोलत होते, ऐकत होते, ठीक आहे म्हटलं. ते लग्नाचा विषय माझ्या डोक्यातून काढून टाकला. सरांना माहीत आहे, येत होतो, जात होती, करत होती. तिथं आयडियल लावलेली होती, आयडियल लायब्ररी. सरांना सांगितलं घरी फक्त तुम्ही कामापुरतं जायचं, जेव्हा पाहुणे वगैरे येणार तेव्हा जायचं, इथं येऊन अभ्यास करायचा, इथं येऊन बसायचं फक्त. जे सर तुम्हालाही सांगतात की इथं येऊन बसायचं, काही ना काही तर होतेच. ठीक आहे, येत होती, आयडियल वगैरे लावले. नंतर इकडे आलो, इकडे आल्यावरही माझा अभ्यास चालू होता. मग फार्मसीची एक्झाम देऊ, फार्मसी दिलं, चालू, फार्मसी चालू होतं, हेही चालू होतं. असेच करता करता माझं ग्रॅज्युएशन होऊन गेलं 2 वर्षात. म्हणजे तिसऱ्या वर्षी एक्झाम देऊ शकत होती, कंबाईन दिली, काहीच मार्क्स नाही. <laughs> म्हटलं आता तर काही खरंच नाही आहे, घरचे काही असं. सरांना भेटली, सरांना सांगितलं, सर बोलले तुम्ही करा तर होणारच काही ना काही, बस ठीक. कंबाईन दिली, पहिली दिली, दुसरी दिली, काहीच नाही.
असंच करता करता अभ्यास चालू, लायब्ररीत येत होती, बसत होतो. नंतर निकिताताई PSI Ashwini Rudrakar, आम्ही तिघी जणी ग्रुप, त्या दोघी मिळाल्या मला इथं आल्यावर. ताईचा अभ्यास खूप चांगला होता. ताई असं वाटत होतं की बा ताई काही करत नाहीये, म्हणजे आपण अभ्यास करतो हे दाखवायचं नसतं की आपणच करत आहोत म्हणून. म्हणजे अभ्यास असा करायचा की हसत खेळत, जे सर घेतात ना आपल्याकडून, सर किती शिकवतात, म्हणजे सर बोलता बोलता अभ्यास घेतात. सरचं लेक्चर तर असं वाटत नाही कधी संपवा, कारण की सर शिकवतातही खूप आणि हसत खेळत शिकवतात. तर ताईने खूप अभ्यास करून घेतला. ताई जेव्हा आल्या होत्या, म्हणजे आमची ओळख झाली तेव्हा ताईचा मेन्सचा अभ्यास होता. ताई सकाळी येत होती म्हणून मी सकाळी येत होती, नाहीतर मी 10 वाजता 11 वाजता येत होती. <laughs> हा, येत होती 10 वाजता 11 वाजता. ताई सकाळी 7 वाजता येत होत्या. मग त्यांच्यासोबत सरांना सांगितलं की तुम्ही यायचं, म्हणून मी त्यांच्यासोबत यायला लागले सकाळी 7 7:30 वाजेपर्यंत. आपल्या क्लासवर असं आहे की असं नाही आहे की तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना तर सर पूर्ण सपोर्ट करतात. तसं तर लायब्ररीची वेळ 8:30-9 वाजताची, म्हणजे 8 वाजता बॅच असली तर 8 वाजतापासून लायब्ररी राहत होती. पण सरांना स्वतः आम्हाला चाबी देऊन दिली ताईकडे की ताईला अभ्यास करायचा होता. तर मग आम्ही सकाळी येत होतो, सकाळी येऊन अभ्यास करत होती, चालू होतं असंच वाचन वगैरे. मग सर जेवढं सांगत होते तेवढं करत होती. सर जेव्हा ताईला सांगत होते ना की बा आता असं करा तसं करा, तर सर जे सांगतात ना, मी फक्त ताईसोबत जाऊन उभी राहत होती. तर सर जे सांगत होते ना ते माझ्या डोक्यात जात होते की बा खरंच करायचं काहीतरी आता. मग सर जेवढं सांगत होते, कधी कधी तर असं होत होतं की बस ठीक आहे आता सोडून दे, काही भेटत नाही, काहीच खरं नाही यामध्ये. तर मग असंच चालू, ठीक आहे, केला अभ्यास. मग आता हायकोर्टचं हे होतं 2023मध्ये, त्यांना फॉर्म मागितले होते शिपाईसाठी. फॉर्म भरला, म्हटलं ठीक आहे जेवढं आहे तेवढं देऊन देऊ. मग फॉर्म भरला. आता त्याची शॉर्टलिस्ट होऊन मग त्यांना लिस्ट वगैरे लावली. पेपर होता, सरांना भेटली, सरांना सांगितलं. सर बोलले की ठीक आहे करा, काहीच नाही, तुम्ही इझिली काढू शकता. सरांना जे म्हटलं ना इझिली काढू शकता, मला माहित होतं माझं काहीच नाही आहे. पण सरांना जो शब्द म्हटला ना ती गोष्ट हर्ट झाली की आपण तर काहीच नाही आहे तरी सर आपल्यावर विश्वास करत आहे. मग तिथून माझा स्वतःवर विश्वास बसला की बा ठीक आहे करू आपण. केला, क्लासच्या नोट्स केल्या. माझं सर खरंच म्हणजे पुस्तक नाहीये, <laughs> पुस्तक नाहीये, राज्यघटनेचं मी अर्धच पुस्तक वाचलेलं, कारण मला नाही जमत. म्हणजे ती पुस्तक घेते, वाचते, जिथून स्टार्टिंग करते परत तिथं देते, मग नोट्स घेते, परत नोट्सच करते. त्या नोट्समुळेच माझं निघालेलं पूर्ण. म्हणजे शिपाई झालं तरी पण मी फार्मसीचं दिलेलं. फार्मसीमध्ये असं जनरल असते काहीतरी, म्हणजे 60 आणि 40 असं असते. त्यातलं 20 मार्क्स, 10 मार्क्स गणित नाही, 10 मार्क्स मराठी, 10 मार्क्स इंग्लिश आणि 20 मार्क्स GK. तर माझं GK 20 पैकी 20 झालेलं. म्हणजे ते पण आपल्या नोट्सच्या भरोशावर, कारण की मी बुक नव्हतं केलेलं. आणि त्याच्यात राज्यघटनेचे 20 पैकी काहीतरी 7 की 8 क्वेश्चन ते पूर्ण, ते बी आपल्या नोट्समधलेच ते झालेले. पूर्ण झालं. पण माझा फार्मसीचा काही अभ्यास नव्हता, कारण की मी इथं जे करत होती तेवढंच करत होती. फार्मसीचं जे आलं ते देऊन दिलं, थोडंसं केलेलं.
मग ते झालं. असंच करता करता फार्मसीचा आला, 4 मार्क्सने माझा रिझल्ट गेला परत. आता याचा DMER मध्ये गेला काहीतरी 164वर लागलेला, माझा 160 ते गेलं. नंतर मग मी असं चालू होतं. मग आता शिपाईची भरती, तो दिला फॉर्म, पेपर दिला, पेपर अर्ध्या तासाचा होता, पेपर दिला, एकही क्वेश्चन आपल्या नोट्सच्या बाहेरचा नव्हता शिपाईचा. त्यातले मला काही आलेलं नव्हतं, <laughs> म्हणजे 30 पैकी मला 25च मार्क्स आहे, पण त्यातले क्वेश्चन बरेचसे, 2च क्वेश्चन आपल्या नोट्सच्या बाहेरचे होते वाटते. आणि त्यांना आम्हाला काहीतरी करंटचा एकही क्वेश्चन नव्हता वाटते. हां, तर 2च क्वेश्चन बाहेरचे होते, त्यातले मला 25च मिळाले. मग ते झालं, 25 पैकी मला 19च होते पहिले. नंतर मग आता नॉर्मलायझेशन झाल्यावर मला 6 मार्क्स मिळाले, असे माझे 25 झाले. 25 झाल्यावर स्किल टेस्ट होती. सरांना सांगितलं येऊन, सर माझी स्किल टेस्ट आहे. सर बोलले गजू दादाला विचारा, त्यांना दिलेलं, कारण की आपल्या क्लास असं की कोणी ना कोणी एक्सपिरियन्स सापडते, नसेल तर सर आहे. म्हटलं सर सगळं सांगतात. मग गजूदादांनी सांगितलं काही नाही बस, म्हणजे असं पहिले तर बर्डन आलेलं होतं, कारण की 2 दिवसातच स्किल टेस्ट दिलेली होती त्यांना. 13 स्किल टेस्ट होती, 14ला रिझल्ट होता आणि 15-16ला काहीतरी गॅप होता वाटते, 16 की 17ला असं काहीतरी इंटरव्ह्यू होता. मग गजूदादाला विचारलं, गेलो, स्किल टेस्ट दिली. स्किल टेस्ट दादांनी सरांनी जसं सांगितलं होतं काहीच नसते. म्हटलं ठीक आहे, तिथे गेलो, जे आलं समोर ते करायचं. नंतर झालं, मग आलो, सर नव्हते, दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू होता. सर बाहेरगावी गेलेले होते. मग आलो संध्याकाळी, दादाला म्हटलं दादा सरांना सांगा तुम्ही काहीतरी करून बोलवा. मग मी आणि प्राजक्ता दोघी आणि आणखी 2 मुलं होते शिपाईसाठी, त्यांचा इंटरव्ह्यू दुसऱ्या दिवशी. सर एवढं सर्व आटपून सर आले इथे, सरांना आमच्या इंटरव्ह्यूसाठी आम्हाला सांगितलं वगैरे, तेव्हा ठीक आहे म्हटलं. तर यूट्यूबवर आपण बघतो, त्यांना सांगितलेलं की बा तुम्ही शिपाई पदासाठी जाताय, तर तुम्ही जाताना एकदम असे जा की त्यांना खूप गरीब वाटले पाहिजे. आमच्याही डोक्यात तेच, हा आमच्या डोक्यात तेच. दिवसभर आली इथे इंटरव्ह्यू तर नाही, पण असेच मार्गदर्शन वगैरे इकडचे तिकडचे युट्यूबचे बघितले, सर नव्हते सकाळपासून काहीतरी, मग युट्यूब वगैरे बघितलं, तर मग त्याच्यात असंच की बा गरजू दाखवा, गरजू दाखवा. ठीक आहे, काही ड्रेस वगैरे काहीच नाही. आलो इथं 8:30 8:45 वाजेपर्यंत इथंच होतो. सरांना सांगितलं की ते धंदे करायचे नाही. सर म्हटलं इंटरव्ह्यू आहे, इंटरव्ह्यू आहे. लिटरली सरांना असंच सांगितलेलं की त्यांना गरज नाही आहे, त्यांना असा कोणता क्रायटेरिया नाही दिलेला की तुम्ही त्याच्यात गरीब दिसले पाहिजे, काही की जे गरजू असतील त्यांना देणार. ठीक आहे, मी तर तेच केलेलं होतं. मी ड्रेस नाही काहीच नाही, म्हटलं जो आपल्याकडे आहे तो जुनाच घालून जायचा. त्यांना सांगितलेलं होतं की स्वच्छ घालून जायचा, जुना असलेला थोडासा कसाही चालेल, फक्त घालून जायचं, म्हणजे व्यवस्थित घालून जायचं.
ठीक आहे, इथून गेली मी 8:45 वाजता. सरांना सांगितलं मुलांना कटिंग वगैरे व्यवस्थित करायची. आता इथून मी डोक्यात होतं, 2 मिनिटं इथं गेटजवळ थांबलो. म्हटलं आता काय करायचं. आता सरांना सांगितलं, सरांवरती विश्वास होता कारण की जो सर सांगत होते तेच होत होतं. मग गेलो, जाताना मार्केटमधून 9 वाजता ड्रेस घेतला. सरांना सांगितलं होतं सलवार म्हणजे सलवार वगैरे, तसंच केलं. गेलो, घेतलं, झालं. दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यूला गेलो. फक्त एक गोष्ट होती डोक्यात, सरांना सांगितलं तुम्ही जे आजपर्यंत इथं शिकले ना बस तेच प्रेझेंट करायचं आहे इंटरव्ह्यू. सरांनी इथून जातानाच बोलले होते. गेलो इंटरव्ह्यूला काही नाही. त्यांना असं विचारलं, सरांना सांगितलं होतं की तुमच्या उत्तरावर तुम्ही ठाम राहायचं. तुम्ही म्हणजे जे आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला क्वेश्चन विचारतात ना, तर ते एका मिनिटात असं पाहतात की आपण आपला क्वेश्चन, आपला आन्सर आपण पलटतो का. तर त्यांना मला विचारलेलं होतं की बा तुम्ही फार्मसी केलं, फार्मसी नंतर तुम्ही डिग्री केली, तर तुमच्या फार्मसीचा काय उपयोग झाला. तर मी म्हटलं की सर उपयोग नाही झाला, पण मला हे करायचं होतं. सरांनी सांगितलं तुम्ही जे एकदा आन्सर दिलं ना तर तेच द्यायचं. तर त्यांना मला 3 वेळा एकच क्वेश्चन विचारलं की तुम्ही जर आता हे करत आहे, तुम्ही आधी 2 वर्ष गमावले, आता हे 4 वर्ष गमावले, तुम्ही याचा दोष कुणाला देणार? म्हटलं सर कुणालाच नाही. त्यांना मला परत रिपीट विचारलं, याचा दोष तुम्ही तुमच्या फॅमिलीला देणार की तुमच्या शिक्षणाला देणार की स्वतःला देणार? म्हटलं सर कुणालाच नाही. म्हणजे एवढंच सिम्पली क्वेश्चनवरती इतक्या वेळ त्यांना 2, 3, 30 सेकंद त्यांना माझे त्याच्यावरच गमावलेले. पण सरांना जे सांगितलं होतं माझ्या डोक्यात माझ्या तोंडातून निघता निघता आलं की <laughs> नाही सर मला फार्मसी करायचं होतं, मला त्याच्यातच जायचं होतं. नाही बोलले. नंतर मग झालं ते झालं. मग तिथून आले बाहेर. तर त्याच्यातही तिथं गेल्यावरही मुलं म्हणजे सरांना म्हणजे युट्यूबवर सांगतात ना की बा आता मी तुम्हाला सांगितलं की बा ड्रेस वगैरे असंच जायचं तसं, पण तिथं गेल्यावर काही मुलं लिटरली तसे होते होते आणि काही काही मुली पण होत्या, पण ते व्यवस्थित होत्या. म्हणजे मला तिथं गेल्यावर वाटलं की आपण चांगलं केलं की बा आपण सरांच्या म्हटलं नाही ऐकलं, नाही तर मग तिथं गेल्यावर एकदम हे झालं असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर माझा हायकोर्टचा इंटरव्ह्यू झालेला होता शिपाईसाठीच. दुसऱ्या दिवशी जाताना मी सरांना फोन केला होता वाटते, हा सकाळी तिथं गेल्यावर मुंबईला. म्हटलं सर, म्हणजे आता सर बोलले होते की बा तुम्ही तुमचे म्हणजे असं जास्त भीती नाही पकडायची. म्हटलं ठीक आहे. सर बोलले की बा तिथं गेल्यानंतर तुम्हाला पहिले जेव्हा अमरावतीचा इंटरव्ह्यू दिला तेव्हा तुम्हाला भीती वाटली का? म्हटलं नाही. मग सरांनी सांगितलं जे तुम्ही इथं शिकलेले आहे तेवढंच बोलायचं. तिथं इंटरव्ह्यू किती मिनिटं, फक्त 1.5 मिनिटं चाललेला इंटरव्ह्यू सर्व मुलांचं. त्याच्यातही एक मुलगा असा होता सर की जो तिथं फक्त आतमध्ये गेला तो एका मिनिटात काय काय माहित त्याला काय झालेलं, म्हणजे त्याला बिलकुल डेअरिंग नाही, काहीच नाही. तो एका मिनिटात रडत बाहेर आला सर. त्याला बघून आमचे हात असे कापत होते. माझ्या बाजूचा मुलगा माझ्यापेक्षाही भीत होता.
कारण की खरंच भीती वाटते. काही गाईडलाईन नसते घेतलेलं, काही नाही. आताही आमचं सध्या राज्य उत्पादन शुल्काचा कॉन्स्टेबलचा पेपर झालेला आहे, समजा क्वालिफाईंग आहे, तो होता, तो झालं. आता आमचं ग्राउंड चालू आहे. ग्राउंडमध्ये तर गजूदादा वगैरे आम्हाला सांगत होते, त्यांना चांगलं घेतलेलं ग्राउंड, आम्ही तेही मधात सोडून दिलं की कारण की खूप वेळ होता. पण आता असं झालेलं आहे की ग्राउंड आलेलं आहे आमचं 15 दिवसावर, तर आता तर 10 दिवस राहिले जेव्हा आम्हाला माहीत झालं, पण तेव्हा आम्ही सोडलं. तर आता आम्हाला खूप जास्त टेन्शन आलेलं आहे त्या गोष्टीचं. पण तुम्ही कधीच म्हणजे कोणती गोष्ट आली ना तुमच्याकडे तर तुम्ही ते सोडू नका, कधीच नका सोडू. कारण की मलाही नाही वाटत आहे की बा मला काहीतरी मिळालेलं आहे. फक्त एक गोष्ट होती की बा सर म्हणत आहेत ना की सोडू नका, तर नाही सोडलं. आणि माझं कसं होतं की मी कधी येत होती, इथं बसत होतो, इथं बसून गप्पा करत होतो, सरची गाडी आली की आम्ही वर नाही खरंच जात होतो. आम्ही जो अभ्यास केला ना फक्त सरांच्या धाकामुळे केला, म्हणजे स्वतःहून तर करत होतो, पण जे इथं भेटते ना आपल्या क्लासवर, म्हणजे सर आपल्याला समजावूनही सांगतात, समजूनही घेतात, पण जो सरांचा एक म्हणजे असा धाक आहे किंवा सरांकडे बघून असं वाटते ना की आपणही काहीतरी घडू शकतो, कारण की आपण इथं आलेलो आहोत. इथं आल्यावर ना तुम्ही नक्की काही ना काही घडता, फक्त सोडू नका. म्हणजे मला दहावीत 88 मार्क्स आणि 12वीला 60 मार्क्स. मला करायचं होतं नीट, नीट करू की फार्मसी करू. नीट केलं काहीच नाही, 2 महिने क्रॅश कोर्स लावला वेस्ट, काहीच नाही केलं. कारण की मला त्याच्यात मला माहित होतं मला स्कोर्सच नाही मिळणार, म्हणजे काही स्कोअरच नाही मिळणार आहे. ठीक आहे, फक्त केलं सोडून दिलं. पण जेव्हा इथं आली ना स्टार्टिंगला आल्याबरोबर जेव्हा सरांसोबत बोलली होती ना, तेव्हा असं वाटलं की खरंच काहीतरी होऊ शकते. ठीक आहे, झालं. नंतर मग असंच म्हणजे असंच असंच करता करता इथपर्यंत आले. आता सध्या तर चालू आहे, समजा आता हेच करणार आहे मी. पण आता असं वाटत आहे की बा त्या दिवशी माझा रिझल्ट आला, मी सरांना कॉल केला, सरांना सांगितलं की बा सर बोलले की व्हेरी गुड वगैरे. पण सरांना जे म्हटलं ना की आता सोडू नका, काहीतरी तुम्ही अभ्यास करा, समोर चालू ठेवा, तुम्हाला नाही वाटलं पाहिजे की बा पद छोटं मिळालं. तर तेव्हापासून मला स्वतःलाही वाटत आहे की बा खरंच आता एवढं मिळालं ना त्याच्यापेक्षाही जास्त मिळू शकते. तर म्हणजे कोणतीही पोस्ट असली ना तरी आता ठीक आहे, म्हणजे मिळाली, याच्यातही खूप गर्दी आहे. पण आता जे सर बोलले ना की बा तुम्ही करा, तर आता मला असं वाटत आहे की मी टायपिंग करू, शॉर्ट हँड करू, म्हणजे काहीतरी असं वाढत जाते. एक गोष्ट जरी मिळाली ना त्याच्यासमोर जातो. पण जेव्हा आपल्याला काहीच नाही मिळत ना तेव्हा आपण खरंच असं एकदम डिप्रेस झाल्यासारखं होते. पण जेव्हा तुम्हाला असं वाटते ना तेव्हा म्हणजे स्वतःतच अशी ताकद ठेवा की बा उठून उभं राहायचं. जर नाहीच वाटलं तर मग सरांकडे येऊन काहीतरी बोला किंवा सरांना सांगा, तर होऊन जाते. नाही झालं तर आपल्या क्लासवर खूप सारे जण असे आहेत की जे आपल्याला सांगतात. आता गजूदादा, भरतदादा, श्यामदादा या तिघांनी मला खूप जास्त मदत केलेली आहे. जेव्हा मला असं वाटत होतं ना हायकोर्टचं आता म्हटलं आली शॉर्टलिस्ट आली म्हटलं दादा, पण काही खरं नाही आहे. भरतदादा बोलले की होते होते तर करा, म्हणजे असं कोणालाच आपल्याला जर पॉझिटिव्हनेस जर कोणी एनर्जी देत आहे ना तर आपण ते करतो.
जसं श्यामदादा, म्हणजे आपल्याला जेव्हाही अडते ना तेव्हा ते श्यामदादाला वगैरे कुणाला विचारलं तर ते नेहमी सपोर्ट करतात. गजूदादाने ग्राउंडमध्ये आमच्याकडून खूप जास्त करून घेतलेलं आहे. म्हणजे आम्ही 15-20 दिवसच त्यांच्यासोबत ग्राउंड केलं, पण जे ते करतात ना, जे आपल्याकडून म्हणजे त्यांच्याकडून जे आपल्यासाठी आपुलकी आहे ना, म्हणजे आपल्या क्लासमुळे, तर ती कुठंच नाही आहे. आणि त्यामुळे आपण करतो, कारण की आपल्याला असं वाटते की आपण आपल्या सोबतचे जे करत आहे ना ते आपण करू शकतो. म्हणून तुम्हीही सर्वजण करा. बस, धन्यवाद.